Maharashtra Kranti news, आवाज सर्वसामान्यांचा.
सातपूर अंबड लिंक रोडवरील दत्त मंदिर केवल पार्क रोडवर असलेल्या अरुंद पुलावर दिनांक पंचवीस जुलै रोजी दुपारी साडेबारा वाजेच्या सुमारास एक मालवाहू आयशर ट्रक अरुंद पुलावर अडकल्याने काही काळ या मार्गावर वाहतूक कोंडी झाली होती. ही बाब वाहतूक नियंत्रण शाखेचे पोलीस कर्मचारी जिरे यांच्या लक्षात येताच त्यांनी तात्काळ दत्त मंदिर येथे धाव घेत वाहतूक सुरळीत केली आहे. सकाळ सत्रातील शाळा सुटल्याने या मार्गावर शालेय वाहनांची देखील मोठी गर्दी असल्याने या ठिकाणी मोठी वाहतूक कोंडी पाहायला मिळाली. दरम्यान दोन जेसीबीच्या सहाय्याने अखेर मालवाहक ट्रक सुरळीत काढण्यात आला आहे. हा पूल जुना असून अरुंद आहे, त्यामुळे या ठिकाणी नेहमीच वाहतूक कोंडी पाहायला मिळते. खरं तर प्रभाग क्रमांक सव्वीसचे माजी नगरसेवक भागवत आरोटे यांच्या माध्यमातून हा पूल मंजूर देखील झाला होता. त्याचे भूमिपूजन देखील करण्यात आले होते. परंतु स्थानिक शेतकरी यांच्या जागे यांच्या जागेतून हा रस्ता जात असल्याने त्याचा वाद अजून मिटलेला नसल्यामुळे या पुलाचे काम करण्यासाठी अडचण निर्माण होत आहे असे देखील समजते आहे. म्हणून महानगरपालिकेने तात्काळ दखल घेऊन मार्ग काढावा. तसेच सध्या हा पूल ठिकठिकाणी भेगा पडून ढासळत असल्यामुळे मोठा अनर्थ घडण्याची दाट शक्यता नाकारता येत नाही. किमान काहीतरी उपाययोजना कराव्यात अशी मागणी होत आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, सातपूर, नाशिक.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.